तर बघा गाईज, आज आपण आपली गाडी दोन्ही गाड्या धुवायला लावल्या आहे, एक आणि दोन. फक्त पाणीच मारून घेऊ, कारण भास्कर सर आता सध्या बिझी आहेत ना. एक गाडी त्यांची झालंय अजून, ही पण ट्रिप पण आहे धुवायची. चला दे चल, आमचा मोबाईल बे धरून दे. चला गाईज, गाडी धुवून घेऊ मस्तपैकी. पहिले तर ह्या धुवून घेऊ, कारण ना इथे येऊन देणार होता ना. चला गाईज, तोपर्यंत गाडी धुवून घेऊ, मग बोलत राहू काय वाहतूच आहे गाडी चालवताना. बघा गाईज, आता माझी गाडी धुवून झाली, आता शैलेश गाडी धुवायला लागलाय. आता उलटी लावली ना, पहिले ते बाजून होती, आता हे बाजून आणली. आमचे काय भास्कर साहेब जरा बिझी असतात ना, मग आम्ही तिथे धुवायला लागतो आलो काय लगेच. चला काही बघू कसा शैला गाडी धुवतो. मागा पण मार ना इथं पण, ह्या पाय याच्या आतून. हे आमच्या इथं ना गॅरेजवाला आहे, दुकान आहे माझ्या तिकडं, आणि गॅरेजवाला आहेत. रोज सांगत होता आम्हाला घे व्हिडिओ मध्ये, आम्हाला घे व्हिडिओ मध्ये. आता घेतो तर पहा, बघत नाही ते बघा ते. हा थांबा, आलो तुमच्याकडे कॅमेरा फिरवायला, वेट करा. सगळ्यां सगळ्यांना भेटल, लेट पण थेट. गाईज बघा कशी आम्ही आता गाडी पुसा घेते. शैलेश भाईनी पाणी पूर्ण मारून झाला. चला आता त्यांच्या गॅरेजचा प्रमोशन करून टाकू. काय तुमच्या गॅरेजचं नाव काय आहे? हा सर्वज्ञ ऑटो पार्ट. शेट माणूस, एक हे शेट आहेत आणि एक हे शेट आहेत. शेट असून पण काम करतात, काय सांगायचा. बघा काही कसे दादा मेहनत करायला लागलेत. तुम्हाला गाड्या सुधरवायच्या असतील तर या इथे भरपूर गॅरेजवाला आहेत. अरे म्हणजे सुधरवणार, सुधरवायला भरपूर गाड्या आहेत. असा माझ्या गाडीला काम करायचं असला का इथेच काम करतो, बरोबर का नाही? हा बोला ना, काय म्हणता बोला ना.
नाही म्हटलं लिंक टाकली की मला पण टाका.
बस काय नाही टाकणार का? माझी युनिकॉर्न गाडी बनवायला दिली आहे यांच्याकडे, बघू कशी बनवून जेव्हा जेव्हा देतील बनवून तेव्हा पूर्ण तुम्हाला दाखवान, कारण का असं अर्धवट नाही दाखवू शकत, बरोबर ना? हा रील्स पण बनवणार आहे मी तेवढेच. तर बघा गाईज, खूप साऱ्या गाड्या आहेत इथं. माझ्या गाडीला काय काम करायचं झालं का मी इथंच करतो. तुम्ही पण एकदा नक्कीच या, खूप छान काम करून देतात. सर्व्हिस सेंटर पण आता तुम्हाला दाखवला, मगाशीच गाडी धुवली तेवढेच.
हो.
आता भिजवला काय. आता मोठी गाडी आपली झाली धुवून, आता बारीक गाडी लावू का नाही? बारीक गाडी धुवून टाकू का नाही?
आज लवकर संपवलाय आणि काय सांगू, जाम थंडी पडले तर आम्ही आता लवकरच लगेच पळणार आहे. तेवढी भांडी घासली का लगेच आम्ही पण जातो. मरोदे कंटाळा आलाय आज, जाम थंडी पडले ना, जाम हिव लागत, पण आता काय करू, तरी भांडी घासाय घेतलाय, तेवढी भांडी घासून घेतो आणि जातो आता. पटापट पटापट भांडी घासतो, पळत येतो मरू दे. बाबा आज कमवलं ना ना ना. या भांडी घासायला कामावर कोणीतरी एक जण.